Download the Zee five app now.
Zee मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. तर या मालिकेत अनेक रंजक वळणं पाहण्यास मिळतात. नेत्राच्या पोटात विरोचकाचा अंश वाढत असल्याचं सत्य आता समोर आलंय. तर नेत्राने अबॉर्शन करावं असं इंद्राणीचं मत आहे. तर नेत्रा आणि इंद्राणीमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न रुपाली करते. मात्र आता लवकरच मालिकेत विरोचकाचा अंत होणार असून याबाबत खुलासा स्वतः अभिनेत्री aishwarya narkar यांनी केलाय. aishwarya narkar यांनी सोशल मीडियावर प्रश्नोत्तरांचा सेगमेंट घेतला होता. तर यात एका चाहत्याने नेत्रा विरोचकाचा अंत कधी करणार असं विचारलं होतं. तेव्हा ऐश्वर्या यांनी त्या प्रश्नावर रिप्लाय करत लवकरच असं म्हटलंय. तर मालिकेचा एक बिहाइंड the scene video सुद्धा त्यांनी यावेळी शेअर केलाय. यात आपल्याला सीनसाठी नेत्रा रुपालीची मदत करताना दिसते. सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.